तर नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 10 दिवसानंतरून याला मुहूर्त लागला, मुहूर्त लागला, मला आज मुहूर्त लागला व्हिडिओ काढायचा. तर असो, 10 दिवसानंतर का होईना अक्कल माझ्या डोक्यात आली लवकर. तर मित्रांनो, आज मस्तपैकी भूमिका वहिनी शॉपिंगला चालली आहे. शॉपिंग करणारी भूमिका वहिनी मस्तपैकी. काय घेणार आहे भूमी तू आज?
सगळं घेणार आहे.
हा, काय सगळं घेणार आहे?
सगळं, दिवाळीची सगळी शॉपिंग.
ये सातों जन्म तुझको पाते थांब थांब, हा थांब.
फक्त माझ्याकडे
में हम खो जाते.
थांब. हा, काय म्हणे तू? फक्त काय?
फक्त साडी आहे माझ्याकडे, साडी घेतली आहे मी.
हा, बाकी सगळं घेणार आहे.
बाकी सगळं घेणार आहे.
साडी घेतली मी, बाकी सगळं घेणार आहे.
हा.
तर मित्रांनो, आणि ऋतुवाहिनी काय घेणार आहे? हा थांबा, इकडे बोला, इकडे बघा.
मला नाही.
वहिनी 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 वहिनी.
वहिनीचा जीव कामाच्या आधीच नका असं करू.
हा, ऋतुवाहिनी नाराज आहे, कारण की विनायक भाऊनी काल ऋतुवाहिनीला बाहेर नेलं नाही फिरायला, कारण की ऋतुवाहिनी सध्या विनायक भाऊवरचं प्रेम उतू नाही, तर हे सांडून चालले. आणि भूमी मस्तपैकी भांडे वगैरे घासते, स्वयंपाक वगैरे झाला मस्त. आज यांनी मटकीची भाजी केली होती, त्याच्यानंतरून काय केलं होतं का अजून?
चपाती, भात, चहा.
चपाती, भात, चहा, चहा संग मटकीची भाजी, आहा एक नंबर लागली असं नाही.
<laughs> काय?
<laughs> आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला काय बोल, हा काय येत मला ते बोलता येत नाही बाई.
आज
हा तूच बोल.
<laughs> तुम्ही काय म्हणता?
धन्वंतरी दिवशी. हा
<laughs> ताई आहे धनत्रयोदशीला काय म्हणते बघा.
काय म्हणतात वहिनी, सांगा तुम्ही मला.
तुम्ही काय म्हणता?
धन्वंतरी दिवशी.
काल वसुबारस होती, काल मी वसुंधरा
अहो, या असं ते, या असं त्या पहिले का असं गरीब बाबा असं त्या राव माझ्या बाबा असं त्या माय दोन तीन शब्द वाकडे तिकडे पडत असतील हे माझ्या असं ते.
वसुंधरा फॉल. अहो, दोन तीन नाही, तो पूर्ण वाकडा शब्द होता. वसुबारस होती, तुम्ही म्हणे वसुंधरा फॉल आहे आज. वसुंधरा आहे म्हणे, वसुंधरा.
वहिनी आहे ना वहिनी, ही वहिनी लय अवघड आहे. हा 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 बोल बोल, काय बोलू होते आता?
काय? हा, तर सगळ्यांना आमच्या परिवाराकडून धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा मी भांडे घासते. हा आहे ना. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. तर वाकचौरे फॅमिलीच्या ती घराच्या पुढं आहे ना, सगळे सगळे सगळं रोडचं काम एकदम व्यवस्थित चालू आहे बघा.
अरे लावली लावली पण अशी लावली, मी म्हटलं स्विच ऑफ परत केला मी. ऐक ना दीपक दा, मला आहे ना.
हे बघा, आता रोडचं काम चालू आहे मस्तपैकी. आणि मित्रांनो, हे मस्तपैकी आहे ना ऋतुवाहिनीने पूर्ण सारून घेतले इकडून. हे बघा, हे पूर्ण नाही का इथं पूर्ण माती वगैरे होती, आता ऋतुवाहिनीने एकदम मस्त सारून घेतलंय. त्याच्यानंतर पलीकडचं पण बॅक साईडचं पण सारून घेतलंय. आणि मागच्या वेळी मित्रांनो आपले ते पाईप फुटले नाही का, ते पाईप तिथले फुटले, तर ते नवीन पाईप आणले, परत नवीन पाईप टाकायचे. इकडे राजू मामा बसले मस्त. मकर गरम होते इथं, लई गरम. आता थोडं पत्र्याचं आहे ना मित्रांनो आपलं घर, म्हणून गरम होतं का मामा?
आहे का नाही? इतकं अवघड आहे, लय गरम नुसतं असं उकळ्या मारतो थोडं.
बर.
आणि गरमी वाढली भाऊ, गरमी एकदम तब्येतशीर वाढली.
बरोबर चालेल.
हा भूमे, सारवलं तू का बरं सारवलं नाही ते सांग मला आता.
हा. सारवलं मी पण.
तू कुठं सारवलं?
विचारत आहे ना, मी पण सारवू लागले त्यांना.
खरं सांग.
शेवटच्या दिवशी.
शेवटच्या दिवशी ना? काय खरं नाही भाऊ. आवरा पटकन, गावात यायचं ना.
हा.
तर मित्रांनो, मी आज सकाळी 6 वाजता उठलो, 7 वाजता बाजारात गेलो, बाजार आणला, 500 रुपयाचा बाजार आणला, पण तो 500 रुपयाचा बाजार वाटूच नाही राहिला.
आजच फक्त.
मेथीची भाजी झाली आहे 40 रुपयाची, शेपूची भाजी झाली आहे 30 रुपयाची. महागाई खूप वाढलेली आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे. हे बघा, मस्त बाजार वगैरे आणला. त्याच्यानंतर मामा काय करतोय? हे काय आहे?
टकलं हैवान.
आणि विनायक भाऊ मस्त आवरून बिवरून आहे एकदम.
बघा केस, बघा इथं केस नाही.
हा, एकदम मस्त आवरून आहे. पण विनायक भावा, कुठं जायचंय तुला?
एकदम मस्त आवरून म्हणजे मला जायचं जरा गावात.
मला पण घेऊन चल ना. मला पण घेऊन चल ना विनू.
राजा कशी हसू राहिली बाई फोटो बघून.
लय गरम होतं बघ ना.
वा हो, काही खरं नाही.
काय गरम नाही, नाही गरम किती होतं? कुंकू खाली आला का?
एवढं कसं काय गरम झालं पण तुला? आता मग चांगलं होतं तू.
कुंकू खाली आला का? नाही, गरम झालं मला, लय लय गरम होऊ राहिलं मागास धरून. विनू, ते पायपा टाकून घेऊ ना आपण.
अहो, तू कधी टाकायची त्यांनी केलं.
पायपाचा किस्सा काय झाला सांग.
मोकार नुकसान झाले आम्हाला बिगर कामानं, म्हणजे 3000 रुपये भुईदंड झालाय.
भुईदंड कस काय झालं?
स्वतःचा.
मित्रांनो, डंपर आहे ना,
त्यांनी एवढे मोठे मोठे रस्त्याचं काम चालू होतं, एवढे मोठे मोठे डंपर आले, त्या डंपरामुळे आपले पाईपच पूर्ण चपटे होऊन गेले.
हा पूर्ण चपटे झाले. चपटे म्हणजे कसे माहिती आहे का? डायरेक्ट चपाती झाली.
डायरेक्ट चपटे, डायरेक्ट चपटे. पाईप असा गोल आहे ना, तो असा चपटा.
एवढा हा चपटा. आणि डंपर काय थोडे जड नव्हते, डायरेक्ट 6-6, 7-7 टनाच्या गाड्या होत्या आणि डायरेक्ट चपटा झाला. किती 10 टनाची गाडी होती.
हम्म.
हा आता बघा, मामा मुख्य झाले, मॉनवीरच धरलाय मामाने आज. <laughs> आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, लवकरच आहे ना एकदा असे 2-3 झाडं लावायचे या साईडनी, परत या साईडनी.
आणि तुमचं सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजपासून दिवाळी चालू झालेली आहे.
हा
आजपासून का कालपासून झाली?
आजपासून का कालपासून? कालपासून झाली, कालपासून, बरोबर का नाही मामा? कालपासून. गरमीचा काही तपास नाही. विनू, यावेळेस फटाके किती रुपयाचे आणणार आहे तू?
यावेळेस मी आणणार 1 लाख रुपयाची फटाके पूर्ण.
पूर्ण?
हा.
मग हे पेटवायचं नाही.
टाकल्या.
हा, हे पेटवायचं नाही, पूर्ण ठेवायचंय.
टाकल्या बाई.
विनू
इसको बोलते मेरा भाई.
देखो, इज्जत हा बोल इज्जत.
टकलू मामा.
पण ऐक ना विनू, मला एक सांगायचं होतं तुला.
बाबू सर टकलं तर भारी दिसतो.
भारी दिसत नाही ना?
हा.
टकला केल्यानंतर डायरेक्ट टकलो आहे वा जय जय.
जाय करू दे टपकन.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायची गोष्ट अजून एक आहे. तर मम्मी आली आहे, तुम्हाला माहिती आहे ना, मम्मी कालच आली आहे मुंबईवरून. मम्मी आजारी होती 2-4 दिवस, कारण की मम्मी मोकार फिरली असेल मुंबईला. फिरली की नाही बाबा? आहे की नाही? आणि विनायक पण तिकडेच होता.
फिरली पण ती फिरली नाही एवढी.
हा, विनायक इकडं आलाय कधी माहिती आहे का? किती दिवस झाले तुला आलो तू?
भरपूर दिवस झाले.
हा, 4-5 दिवस झाले तो आलाय, कारण की त्याच्या अगोदर तिकडे नव्हतंच. ए भूमी, आवर ना पटकन, चल ना आवर ना.
काय खेळू राहिले का?
हा, किती भांडे घासले तू?
खेळते का?
हे बघा, लग्न झालं एवढं काम करावं लागतं. लग्नाच्या अगोदर पोरगी 2-3 किलो पण भांडे घासत नव्हती, पण आता त्यामुळे लग्न करू नका.
त्यामुळं
बघा इथं तोंडातून खरं वाक्य निघा राहिलं आहे ना.
माझं तुम्ही असे बोलले म्हणलं मी काय बोलू?
अगं तू काय बोलू म्हणजे तू म्हणतीय का ते असं काही नाहीये, व्यवस्थित आहे लग्न झालं तरी.
नाही, माझं व्यवस्थित आहे,
हा, आहे का नाही? पण एवढे भांडे,
पण जर कुणाला भांडे घासायचे नसतील तर करू नका असं.
हा असं बोलायचं आहे का? तुला भांडे घासायचे नसेल तर केलं नसतं का तुला?
मला घासायचे होते.
पण अंगात मस्ती, दुसरं काय आहे का नाही?
तेच तर, दुसरं काय?
दुसरं काय नाही. पटापट पटापट आवरून घे, भांडे घासले, ड्रेस वगैरे घाल, गावात जायचंय.
कुंकू खाली आलं, लय खाली आलं.
येऊ दे खाली नाही आता सगळं. हा येऊ दे, सगळं खाली येऊ दे.
नाही नाही, लय टी शर्ट वरील देव शपथ लय खाली आलं, अख्खं कुंकू खाली आलं.
हा भरू दे, लय गरम झालंय मला. हा येऊ दे, हा येऊ दे ना का कुंकू.
दाखव, कॅमेरा फिरवा.
मग काय करू, गरम होतंय एवढं.
बघा, सिंदूर वाटतंय ते नाही का?
हा इकडे सिंदूर, सिंदूर काही नाकाला लावतात का?
काय म्हणतात ना ते, ह्याला असं लावू दे.
ए मग मी आवरून घे पटकन ना. अय तवा तोडू नको, घरात तेवढा एकच तवा आहे आमच्या.
हा ना, हे बघा, हा फरक आहे.
हा आपल्या घरात तेवढा एकच तवा आहे. हा 4 तवे का म्हणजे?
एक नाही चार तवे, चार.
हा मग नीट घास चांगलं. आवर भूमे. चला चला मित्रांनो, मी पण आवरून घेतो, जायचं आहे आम्हाला बाजारात.